नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आज गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समोरील संविधान प्रतिकृतीची झालेली विटंबना व आंबेडकरी चळवळीतील भीम अनुयायांच्या कॉम्बिंग ऑपरेशनच्या व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन करण्यात आले. प्रज्ञादीप बुद्ध विहार हरणेश्वरवाडी तळेगाव स्टेशन पासून मोर्चा निघून शेवट मारुती मंदिर चौक तळेगाव दाभाडे या ठिकाणी करण्यात आला. नायब तहसीलदार टिळेकर सर यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळेस तळेगाव दाभाडे माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, आरपीआय आठवले गट शहराध्यक्ष संदीप शिंदे, सुहास कदम, जयवंत कदम, किरण साळवे, प्रमोद काकडे, सिद्धार्थ कदम, विनोद शिंदे, नीता ओव्हाळ, स्मिता कांबळे, आनंद घोडके, आरती पंडागळे, तानाजी गडकर, किसनराव खंडागळे, प्रदीप बनसोडे, निलेश शिंदे, विवेक शिंदे, नितीन मुळे, अविनाश ओव्हाळ, गौतम आडाळे, आम्रपाली महिला मंडळ, श्रम हक्क परिषद वंचित बहुजन आघाडी, रमाकांत तरुण मंडळ, सम्राट मित्र मंडळ, महिला मंडळ हरणेश्वरवाडी यावेळेस नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी येथे जी संवेदनाचा विटंबना केली आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची ज्या पद्धतीने पोलीस डिपार्टमेंटकडनं हत्या करण्यात आली, त्याच्यामुळं आज तळेगाव स्टेशन स्टेशन आणि तळेगाव दाभाडे सर्व शहरातनं आज आपण मोर्चा काढण्यात निश्चित मोर्चा काढण्यात आला. आणि खरं म्हणलं तर काल रात्री सगळ्यांना निरोप दिल्यानंतर आज सर्व जास्त जास्त उपस्थिती राहून आज सर्वजण उपस्थित राहिल्यात आणि या मोर्चासाठी उपस्थित राहून सगळ्यांनी आज मार्गदर्शन केलं की जेणेकरून जेव्हा जेव्हा अशा काही घटना घडतील त्यावेळेस संपूर्ण दलित चळवळीतली लोक उपस्थित राहतील आणि त्या त्या वेळेला प्रत्युत्तर देतील. आणि आज काल जो केंद्रातल्या मंत्र्यांनी जो बाबासाहेबांबद्दल जे वाक्य काढलं त्याचाही आज निषेध करण्यात आलेला आहे. निश्चितच या आज संध्याकाळी सगळे दलित चळवळीतले कार्यकर्ते एकत्र बस बसतील आणि मावळ तालुका हा कधी बंद करण्यात येईल त्याचा आज आपण उद्या सकाळी जाहीर करण्यात येईल.
आज या निषेध मोर्चामध्ये परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी तळेगाव शहरामध्ये जो निषेध मोर्चा झाला, या आमच्या सर्वांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण सर्वांनी जी उपस्थिती दाखवली एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये, त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च एकदा आभार मानतो आणि या झालेल्या घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तळेगाव शहराच्या वतीने निषेध जाहीर निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
ते जे सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस क- कस्टडीत जे मारहाण झाल्यानंतर मृत्यू झालेला आहे आणि ते सरकार म्हणत आहे की त्या हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे, तर हार्ट अटॅक आल्या नसून तो मारहाणीमुळेच मृत्यू झालेला आहे. तर त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूबद्दल आम्ही असं परभणीच्या पोलिसांचा आणि तिथल्या गव्हर्नमेंटचा जाहीर निषेध व्यक्त व्यक्त करतोय. आणि अमित शहा जे आहे, संसदेत त्यांनी बाबासाहेब आंबेडकर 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 क्या बोलते हो, आंबेडकर आंबेडकर का नाम नाम लेने से जो भगवान का नाम लेगा उसको अ, उसको नरक हाँ, सा- सात जन्म तक स्वर्ग में जगह मिलेगा. अरे आम्हाला तुमचा स्वर्गही नको, तुमचा तुमचं नरक पण नको, आमचा स्वर्ग इथंच धर्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला आहे. आणि त्या घटनेनुसार आणि अ, स- अम, अमित शहाच्या जे वक्तव्याबद्दल मी तळेगाववरून आरती पंडागळे जाहीर निषेध व्यक्त करते आणि थांबते. जय भीम.
जय भीम. या आठवड्यामध्ये ज्या बाबासाहेबांबद्दल आणि राज्यघटनेबद्दल ज्या घटना घडल्या त्याबद्दल आम्ही तळेगावकर नागरिक, मावळकर नागरिक सर्व जाहीर निषेध करतो आणि तो निषेध करण्यासाठी आज सर्व समाज बांधव तळेगावमध्ये उपस्थित राहिले व त्यांनी मोठा महामोर्चा काढला. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो. आणि अमित शहांनी जे काल संसदेमध्ये जे ज्या पद्धतीने बाबासाहेबांबद्दल भाषा वापरली, एकदम निंदनीय भाषा. आपण म्हणतो सर्व समाज, सर्व जाती जाती धर्म एकत्र राहिले पाहिजे, परंतु हे एकत्र न होता यांच्या मनामनामध्ये हे पाप आहे, या पाप कुठेतरी निघालं पाहिजे आणि त्याची शिक्षा जे बाबासाहेब अमित शहांच्या मांडीला मांडी लावून आता जे बसलेले नेते आहेत त्यांनी त्यांचा निषेध करून त्यांना एक तर अमित शहांना तिथून खाली उतरवणं किंवा स्वतः खाली उतरणं, ते खाली उतरत नसतील तर या दोन गोष्टी झाल्या तरच आम्हाला जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत त्यांना बरे वाटेल. मी परत एकदा या सर्वांचा निषेध करतो आणि.
जखडबंद पायातील साखळ दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड. अरे उंगली कटवाने से शहीद हुआ नहीं करते, उंगली कटवाने से शहीद हुआ नहीं करते, सर कटवाने से शहीद हुआ करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील कार्यकर्त्याचा निर्घृण खून, या दोन्ही घटना या भारतीय लोकशाहीच्या संविधानाच्या पंच्याहत्तराव्या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये होत आहे, ते अत्यंत निंदाजनक आहे. माणसा माणसाला एकत्र जोडून या देशाची संविधान लिहून समतेचा मार्ग दाखवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला छेद देणारी जी मंडळी आहेत त्या मंडळीचा जर बंदोबस्त करायचा असेल तर आंबेडकरी चळवळीती प्रेम करणाऱ्या सर्व घटकांनी, सर्व समाज बांधवांनी एकत्र येणे ही काळाची गरज आहे. अरे सत्तेसाठी.
पुरुषांच्या विचारांना विनम्र अभिवादन.
आज या तळेगाव शहरामध्ये सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने, भीम आर्मीच्या वतीने दहा तारखेला जो संविधानाचा अपमान हा परभणीमध्ये झाला आणि त्याचा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला, त्याच्या निषेधार्थ परभणीमधली संपूर्ण जनता त्या ठिकाणी निषेध करण्यासाठी रस्त्यावरती उतरली असताना अतिशय शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी निषेध लोकांनी केला. पण त्याच संध्याकाळी असे काही तिथल्या पोलीस प्रशासनाला आदेश आले की त्या लोकांनी जे शांततेमध्ये ज्यांनी आपला निषेध व्यक्त केला त्या लोकांच्या घरामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन करून तिथल्या माता भगिनी असतील, तिथले आंबेडकर अनुयायी असतील, त्या सर्वांना घरातून बाहेर काढून नाहकपणे तिथं मारहाण करण्यात आली आणि त्याच्यामध्ये काही लोक पोलीस कस्टडीमध्ये घेतली. पोलीस कस्टडीमध्ये सुद्धा बेदम अशी मारहाण करण्यात आली आणि तिथून पुढे आपला जो भीम सैनिक आहे सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. खऱ्या अर्थानं तो मृत्यू नसून तो त्या ठिकाणी मर्डर केलेला आहे पोलिसांनी आणि म्हणून त्या निषेधार्थ आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.